नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगे आणि आपण पाहता कृषी मंथन. कृषी मंथन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेती जगतातील नवनवीन माहिती घेऊन मी तुमच्यासमोर वेळोवेळी उपस्थित राहतच असतो. त्या अनुषंगानं लाखोंच्या संख्येनं जे प्रेम देतात त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून खूप खूप आभार. मित्रांनो, मागच्या एका महिन्यापूर्वी आपण स्वतःला जवळपास 27 काठेवाडी शेळ्या ह्या खरेदी केलेल्या आहेत, ज्या शेळीला मी गरिबाची म्हैस असं नाव दिलेलं आहे. तर भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं येत होतं की सर, एका शेळीचं लाईव्ह दूध काढून दाखवा, किती शेळी एका टायमिंगला दूध देते. तर आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, आम्ही बाकी सर्व शेळ्यांचं दूध काढलेलं आहे. बघू शकता तुम्ही, याही साईडला शेळ्या बसल्यात, इकडेही बसलेल्या आहेत, कारण लवकर आपल्याला दूध द्यावं लागतं. दिवस पण पूर्णतः माळवलेला आहे. आणि आता आपण तुम्हाला एक शेळी आपण ठेवली जे की आपण घरी समजा दूध ठेवतो, तर त्याच्यासाठी एक live milking मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तुम्ही सुद्धा मला कमेंट करायची की तुम्ही कुठल्या शेळ्या तुमच्याकडं आहेत किंवा कुठल्या आपल्याकडं घेतल्या जातात. तर आता ह्या काठेवाडी शेळ्या आणल्यात, यामधली सगळ्यात टॉप क्वालिटीची शेळी तर आपण अजिबात घेतलेली नाही, मीडियम शेळी घेतली, कारण तिकडे जर तुम्ही बघितलं तर एकदम पूर्णच्या पूर्ण टॉप क्वालिटीच्या शेळ्या तिकडे तुम्हाला पाहायला मिळतील पूर्ण. त्यामधली एक छोट्या साईजची शेळी घेतली, कारण जर इकडे जर आपण बघितलं तर या पूर्ण मोठे मोठे शेळ्या आहेत. इकडे बघू शकता तुम्ही, ह्या एकदम मोठ्या साईजच्या मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत. याचं पूर्ण आपण दूध काढलेलं आहे. बघू शकता आता ही शेळी किती मोठ्या मापाची शेळी आहे अशा पद्धतीची. तर पूर्णच्या पूर्ण या शेळ्यांचं सगळं दूध काढण्यात आलेलं आहे. ह्या मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत. यामधली एक छोटी शेळी आपण निवडलेली आहे, जिचं की आता आपण लाईव्ह दूध काढणार आहोत. आता मी कॅमेरा हातात घेतो, ही बघू शकता हिची कास वगैरे मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, एकदम जबरदस्त अशी कास, आणि हिला पिल्ले वगैरे काही नाही आहेत, त्यामुळं आता हिचं लाईव्ह दूध किती निघतं हे तुम्हाला दाखवणार आहे. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण बघू की पिल्लं पाजून सुद्धा किती दूध निघतं तेही तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मी आता मोबाईल हातामध्ये घेतो आणि तुम्हाला हे दूध काढून दाखवतो. कारण संध्याकाळची वेळ झालेली आहे, आमच्या कॅमेरामॅनला लवकर थोडी जरा चारापाणी करण्याची गडबड होत आहे. कॅटली उलटी करून दाखव, कारण मार्केटला जेव्हा आपण शेळ्या घेतो त्या तुंबवलेल्या असतात, मग कोणी कितीही दाखवतं की किती दूध निघतं काय, पण प्रॉपर आपण बघणार आहोत की एक शेळी किती लिटर दूध देऊ शकते. तुम्ही कुठली शेळी तुमच्याकडे पाळली जाते किंवा तुम्ही कुठली शेळी पाळता तेही कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडले असेल लाईक नक्की करा. ह्या शेळ्यांबद्दल जर संपूर्ण माहिती पाहिजे असेल की ह्या शेळ्या कुठून खरेदी केल्यात, काय आणल्यात, किती किमतीच्या आहेत, कशा आहेत, त्यांचा प्रॉपर व्हिडिओ मी तुम्हाला बनवून बघायचा आहे का तेही मला कमेंटमध्ये कळवा. जे कोणी शेतकरी नवीन चॅनलवरती आले असतील त्यांनी सुद्धा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण शेतीची वेगवेगळी माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळत असते. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की लाईक करा, कारण खूप मेहनत लागते. कारण आत्ता जर आपण बघितलं तर दिवस माळवलेला आहे पूर्णतः, पण शेतकऱ्यांना बघायला मिळावं की किती दूध शेळी देते, काय देते, प्रॉपर माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचावं, त्याच्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवतोय.
आता या शेळीला समोर पिल्लं नाही आहेत, त्यामुळं तिला वाटतं की ती थोडी परेशान करते दूध काढायला, तरीसुद्धा आपण बघू. पण आमचे दूध काढणारे जे मॅनेजर आहेत ते एकदम परफेक्ट आहेत, कारण लहानपणापासून तोच शेळीचाच व्यवसाय करतात ते. मार्केटमध्ये जेव्हा शेळी येते तेव्हा तिला 2-2 दिवस दूध काढल्या जात नाही, त्यामुळे त्या शेळ्या तुंबलेल्या असतात, तिथं जास्तीत जास्त खूप दूध देतात आणि त्यालाच बळी पडून भरपूर शेतकरी शेळ्या ह्या खरेदी करत असतात. पण काठेवाडी शेळी, या शेळीला मी गरिबाची म्हैस असं नाव दिलेलं आहे. ही शेळी ॲक्च्युअल प्रॉपरमध्ये किती लिटर दूध देते हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. या शेळीची अजून एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो, जेव्हा आपण हिचं दूध पूर्णतः काढतो तेव्हा ही ऑटोमॅटिक परत पुन्हा पाणावते. धारसुद्धा एकदम ठोकर असते, बघू शकता तुम्ही. कारण लाईव्ह व्हिडिओ दाखवणं हे खूप मुश्किलीचं काम असतं, तरीसुद्धा मी तुमच्यासाठी हा लाईव्ह व्हिडिओ घेऊन येत आहे काठेवाडी शेळीचा. काठेवाडी शेळीची ओळख कशी असते, काय आहे, किती पिल्लं देते, संपूर्ण माहिती बघायची असेल तरीसुद्धा कमेंट करा. इथपर्यंत शेतकरी मित्रांनी जर व्हिडिओ बघितला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. आणखीन कुठल्या पिकासंदर्भात काही अडचण असेल किंवा शेळीपालनात कुठली अडचण येऊ शकते, काय असते ती प्रॉपर माहिती पाहिजे असेल तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करू शकता खाली. हे जर शेळीपालन तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करू शकता. संध्याकाळची वेळ आहे, सर्वांनाच गडबड आहे इथं, तरीसुद्धा ॲक्च्युअल माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी याच्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे की एक काठेवाडी शेळी एका टायमिंगचं किती लिटर दूध देऊ शकते.
कारण या शेळीला मी गरिबाची म्हैस असं नाव दिलेलं आहे. बाकी जर आपण बघितले उस्मानाबादी शेळ्या असतील, काही असतील, त्यांचं आपल्याला जास्त दूध मिळत नाही, पण या शेळीला प्रॉपर दूध असतं. जसं की बिटल असेल तिलासुद्धा भरपूर दूध असतं. काठेवाडी ही गुजरातची जात आहे मित्रांनो, गुजरातमध्ये असते ही. हिचं मार्केट कुठं असतं, काय असतं, सगळी माहिती पाहायची असेल तरीसुद्धा मला व्हिडिओ खाली कमेंट करू शकता कुठली माहिती लागली तर. आता दूध काढणं झालेलं आहे, आपण एकदा मोजून घेऊ दूध किती भरते. 1 लिटरचं माप आहे, रिकामं दाखव. 1 लिटरचं माप आहे, आरामशीर मोज, काय अडचण नाही. 1, 2, तर बघू शकता मित्रांनो 2 आणि हे समजा 2.75 आहे, पण याच्यातला थोडासा जरी फेस धरला तरी 2.5 लिटर आपण आरामशीर पकडू शकतो की 2.5 लिटर दूध आपल्या या शेळीनं एका टायमिंगचं 2.5 लिटर दूध आपल्याला दिलेलं आहे, बघू शकता. आणि एकदम छोट्या साईजची शेळी निवडलेली आहे. उद्या इकडं प्रॉपर ॲक्च्युअल मोठ्या मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत, तुम्ही जर बघितलं तर पूर्णच्या पूर्ण एकदम मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत. यांचंसुद्धा तुम्हाला मिल्किंग बघायचं असेल तरीसुद्धा कमेंट करू शकता. आज मुद्दाम म्हणून मी एक छोटी शेळी तुमच्यासाठी निवडली होती, आज तिचं दूध दाखवले तर जवळपास एका टायमिंगचं आरामशीर 2.5 लिटर दूध तुम्ही पकडून चला, ही शेळी देते. अजून कोणती माहिती लागली तरी व्हिडिओ खाली कमेंट करा, व्हिडिओ आणि इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.